यवतमाळच्या Umarkhed ते करोडी रस्त्याची अवस्था दयनीय झाली असून या रस्त्यावर ये जा करणाऱ्या शेतकरी बांधवांना व तसेच नागरिकांना मोठी तारेवरची कसरत करावी लागते. रस्त्याची तात्काळ आरसीसी बांधकाम करावे व रस्त्यावरील येणाऱ्या लेंडी नाल्यावरील पुलांची उंची वाढवावी या मागणीला घेऊन प्रहार शहर प्रमुख Umarkhed राहुल मोतीवार यांच्या नेतृत्वात PraharJanshakti पक्षाच्या वतीने पैनगंगा नदी पात्रात शेतकरी बांधवांसह जलसमाधी आंदोलन करण्यात आले. या रस्त्यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात असून करोडी, पेवा, येळंब, काळेश्वर येथील नागरिकांना मुलांचे शिक्षणासाठी व दवाखान्यात उपचार घेण्याकरिता करोडी मार्गे Umarkhed करिता यावे लागते. पावसाळ्यातील चार महिने हा रस्ता नागरिकांना डोकेदुखी ठरत आहे.
मराठवाडा विदर्भाला जोडणारा Umarkhed ते करोडी रस्ता, या रस्त्याची गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून लोक आतुरतेने वाट पाहत आहे. स्वातंत्र्याला आज पंच्याहत्तर वर्ष होऊन सुद्धा या Umarkhed करोडी मार्गाने ये जा करणाऱ्या नागरिकांना आज पण नरक यातना सहन कराव्या लागत आहे. ते फक्त या गेंद्याची कातडी पाकारलेल्या सरकारमुळे त्यांना तात्काळ जागा करण्यासाठी आज PraharJanshakti पक्षाच्या माध्यमातून या पैनगंगा नदीपात्रात आज जलसमाधी घेऊन या रस्त्या तात्काळ आरसीसी बांधकाम करण्यात यावं व या रस्त्यावरील नदी नाल्यांच्या पुलांची उंची तात्काळ वाढवण्यात यावी या मागणीला घेऊन PraharJanshakti पक्षाच्या वतीने व समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने आज पैनगंगा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन घेत आहोत. तात्काळ सदर आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन या नदीपात्रात होईल, याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.